हॅलो, नमस्ते इयत्ता नववी, कसे आहात? आपण संच प्रकरणातील सराव संच 1.1 घेऊया बाळांनो. सुरुवातीला तुम्हाला यादी पद्धत, गुणधर्म पद्धत कशी लिहिली जाते, कोणत्या कंसामध्ये लिहिली जाते हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर सराव संच 1.1 आपण लवकर घ्यायला हवा, कारण परीक्षा जवळ येत आहे. चला मग संच, सराव संच वेळ वाचण्यासाठी बाळांनो मी तुम्हाला अगोदरच प्रश्न काही लिहून ठेवलेले आहेत, त्याच्या पुढील प्रश्न आपण लिहू. पुढील संच यादी पद्धतीने लिहा. सराव संच 1.1 प्रकरण संच आहे नवीन. जर हे मी तुम्हाला सगळं शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बाळांनो. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतो, हे विसरू नका बाळांनो. आणि असेच प्रत्येक प्रकरणावरती प्रॅक्टिससाठी गणित मी देणारच आहे बाळांनो. चला तर मग पुढील संच यादी पद्धतीने समपूर्णांक संख्यांचा संच कसा पाहिजे? पूर्णांक पण पाहिजे आहेत आणि त्या सम पण पाहिजे आहेत. मग सम संख्या कुठून चालू होतात बाळांनो? 2 पासून. बेचा पाडा म्हणजे समसंख्या लक्षात ठेवायचं ना, बेचा पाडा म्हणजे समसंख्या. बे के बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, दोनच्या पटीत असणाऱ्या सगळ्या समसंख्या. चला तर मग नाव काहीही द्यायचं, काय लिहायचं? 2 4 6 8, बे दोन चार बे सहा बे चौक आठ, बे पंचे 10, असं आपल्याला पुढं 3 डॉट द्यायचे. याचा अर्थ अशा 2 पटीने वाढत जाणाऱ्या सर्व संख्या आहेत असा अर्थ होतो. 1 ते 50 मधील सम आणि मूळ संख्या पाहिजे. बघा 1 ते 50 मध्ये सम असणारी संख्या 2, मूळ असणारी संख्या बघा इथं 4 ला भाग जातो ना, बे दोन्ही 4 6, बे त्रिक 6 8, 8 बे चौक 8. परंतु 2 ही अशी संख्या सम संख्या आहे की जी मूळ आहे, म्हणजे फक्त 1 ते 50 मध्ये सम असणारी आणि मूळ संख्या फक्त एकच येते, ती म्हणजे कोणती? 2. आता सर्व ऋण पूर्णांक संख्यांचा संच. ऋण पूर्णांक संख्या कोणत्या बाळांनो? संख्या रेषेवरती ऋण लिहिले जातात त्या -1, -2, -3 याप्रमाणे राहतील. इथं बी सी दिव्या -1, -2, -3 याप्रमाणे राहतील. संगीतातील 7 मूळ स्वरांचा संच माहित आहे ना? सा रे ग म प, पुन्हा कुठे येतं? सा रे ग म प ध नी, पुन्हा 6 वरती येतं. मग तेच लिहायचं ए बी सी डी. काय अवघड नाही बाळांनो. सा रे ग म प ध नी आणि पुन्हा काय येणार आहे 6. तिथं झाले 1 2 3 4 5 6 6 असे आपले सप्त सूर आहे. चला मग पुढचं, याच्या पुढचं काय विचारलेलं आहे बघूया. हे सोपं आहे, एक एक मार्कासाठी विचारलं जाईल, हे तुमच्या लक्षात आलं असेल. पुढचं काय आहे बघूया. खाली चिन्हात दिलेली विधाने शब्दात लिहा. प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा आहे. खाली शब्दात चिन्हात दिलेली विधाने, चिन्हात दिलेली विधाने काय करायची आहेत? शब्दात लिहायचे, शब्दात लिहा. इथं काही संख्यांचा अर्थ माहिती असणं गरजेचं आहे. ह्या चिन्हांचा अर्थ आहे चा घटक असणे, चा घटक असणे असा अर्थ आहे. हे बरोबर असणे, हे बरोबर नसणे, हे बरोबर आहे, हे तुम्हाला माहिती आहे. बघा आता हे फक्त काय आलेलं आहे, नवीन चिन्ह आलेलं आहे, असं असं लिहा. काय दिलेलं आहे बघा, पहिला आकडा 4/3 चा घटक क्यू, याचा अर्थ क्यू या संचाचा, क्यू हा संच आहे ना, क्यू या संचाचा 4/3 हा घटक आहे. सोपा आहे ना, क्यू या संचाचा 4/3 घटक आहे. अगदी एक एक मार्क सहज मिळून जातो बाळांनो, सहजच मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे ते. चला मग दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे पाहू. दुसरा प्रश्न विचारलेला आहे -2, म्हणजेच काय, एन या म्हणजे नैसर्गिक संख्यांचा, नैसर्गिक संख्या म्हणू शकतो. नैसर्गिक संख्यांचा वजा 2 हा घटक नाही. नैसर्गिक संख्यांचा म्हणजे एन या संचाचा म्हणूया, एन या संचाचा वजा 2 हा घटक नाही. का घटक नाही बाळांनो, इथं घटक आहे, कारण याच्यावरती इक्वल टू आणि not equal to असं करतो ना, त्याप्रमाणे चा घटक आहे, चा घटक नाही. कळालं ना, एकदम सोपा आहे. चला तर मग पुढचा प्रश्न काय दिलाय बघूया. असं एक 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 मार्काची तयारी इतकं फास्ट होते. सराव संच 1. पुढचा प्रश्न दिलेला आहे पी पी उभादंड पी ही विषम संख्या, ही विषम संख्या. मग पी हा संच आहे, बरोबर का? पी हा संच आहे आणि हे पी ही काय आहे म्हणजे पी या संचातील पी या सर्व विषम संख्या आहेत. सोपं आहे. पी या संचाचा पी हा घटक सर्व विषम संख्यांचा आहे, विषम संख्यांचा आहे. सोपा आहे ना? कोणत्या पण पद्धतीने लिहू शकतो किंवा पी या संचाचा पी ही सर्व विषम संख्या आहे. पी या संचाचा पी हा घटक सर्व विषम संख्यांचा संच आहे. पी या संचाचा पी हा घटक सर्व विषम संख्यांचा संच आहे. आपण आपल्या भाषेत लिहू शकतो. चला तर मग आता पुढं काय दिलेलं आहे पाहूया. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? खालील संच यादी पद्धतीने लिहा. प्रश्न चौथा, खालील संच यादी पद्धतीने लिहा. खालील संच यादी पद्धतीने लिहा. काय सांगितले? भारतीय सौर वर्षातील सर्व, एक आकडा, भारतीय सौर वर्षातील सर्व महिन्यांचा संच. मराठी महिने पाठ आहेत ना बाळांनो? मराठी महिने पाठ आहेत ना? मराठी महिने लिहावे लागणार, कारण भारतीय म्हणजेच मराठी महिने येतात त्याच्यामध्ये, आणि नसतील तर तुम्हाला करावे लागतील. पहिला महिना कोणता? चैत्र वैशाख, चैत्र वैशाख, चैत्र वैशाख, ज्येष्ठ आषाढ, ज्येष्ठ आषाढ, आषाढ नंतर कोणता येतो? श्रावण भाद्रपद अश्विन, श्रावण भाद्रपद, भाद्रपद नंतर काय येणार? अश्विन, अश्विन नंतर कार्तिक मार्गशीर्ष, कार्तिक मार्गशीर्ष, कार्तिक मार्गशीर्ष, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. पौष, माघ आणि फाल्गुन हे सर्व महिने कसले आहेत? भारतीय सौर वर्षातील सर्व महिने आहेत बाळांनो. भारतीय वर्षातील सर्व महिने आहेत, लक्षात ठेवा. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, श्रावण, भाद्रपद, माघ, फाल्गुन. प्रश्न दुसरा काय विचारलेला आहे त्यांनी? कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षरांचा संच COMPLEMENT या शब्दातील अक्षरांचा संच. संच प्रकरण सोपं आहे की नाही? सोपं आहे बाळांनो. बघायचं नाव काय देऊया? त्यांनी काय नाव दिलेलं आहे का? नाही. मग बी घेऊया. एकदाच लिहायचं माहितीये ना, आलेलं अक्षर फक्त एकदाच लिहायचं, मध्ये कॉमा नी अक्षर ही भिन्न भिन्न दाखवायची. सी आहे, ओ आहे, एम आहे, पी आहे, एल आहे, COMPLE. आता ई एम डबल आले घ्यायचं नाही, ई डबल आले घ्यायचं नाही. नंतर काय घ्यायचं? एन, आणि नंतर काय घ्यायचं? टी, कारण डबल अक्षर लिहायची नाही. COMPLENT. पण डबल अक्षर आली तरी लिहायची नाही, फक्त एक एकदा लिहायची आणि दोन अक्षरामध्ये स्वल्पविराम असावा. चला तर मग पुढचं काय आहे ते पाहूया बाळांनो. अगदी सोपी आहेत, त्यामुळं थोडस घाईनं घेत आहे कारण अतिशय सोपी आहे. बघितलं की उत्तर तुम्हाला लगेच येतील अशी आहेत. प्रश्न पुढचा आहे, मानवाच्या सर्व इंद्रियांचा संच. मानवाच्या सर्व इंद्रियांचा संच. मानवाच्या सर्व इंद्रिय कोणती आहेत? कोणती आहेत? नाक, कानाने ऐकतो. बघा नाव काय देऊया? डी, काय पण दिलं तर चालतंय. नाक, कान, डोळा, जीभ. नाक, कान, डोळा, आणि नाक, कान, डोळा, जीभ. पंचेंद्रिये 1, 2, 3, 4. आणि काय राहिलं? नाक, कान, डोळा, जीभ आणि त्वचा राहिली. त्वचा कारण हीच का तर यांना आपल्याला वास, नाकाने वास येतो, कानाने ऐकू येतो, डोळ्यानं पाहू शकतो, जिभेनं चव कळते आणि त्वचेनं स्पर्श करतो. ही स्पर्शेंद्रिय आहे. पृथ्वीवरील खंडांचा संच, पाचवा आकडा, सॉरी मानवाच्या इंद्रियांचा तिसरा आकडा, चौथा आकडा, पृथ्वीवरील खंडांचा संच. पृथ्वीवरील खंडांचा संच. बघा, Asia, Africa, Asia, Africa, Europe, Asia, Africa, Europe, Australia, Antarctica, Australia, Australia, Antarctica आणि कोणता आहे? दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका. दक्षिण अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका. हे काय आहे? अशा प्रकारे आपला जे महत्वाचे क्वेश्चन एक एक मार्काचे विचारले जाणार आहेत ते काय झालेले आहेत? समाप्त झालेले आहेत. बाळांनो, एक क्वेश्चन संपलेला आहे. Thank you बाळांनो. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.